ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपूर नगराध्यक्ष पदासाठी खुल्या गटाचे आरक्षण. जयसिंगपूर येथील नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी खुल्या गटातील आरक्षणामुळे जोरदार चुरस अपेक्षित आहे. माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, डॉक्टर श्रीवर्धन पाटील आणि डॉक्टर जे. जे. मगदूम ट्रस्टचे अध्यक्ष विजय मगदूम यांची नावे सध्या चर्चेत आली आहेत.
गेल्या 40 वर्षात तिसऱ्यांदा थेट जनतेतून नगराध्यक्षपदाची संधी कोणाला मिळणार याकडे शहरवासियांचं लक्ष लागून राहिलं आहे. गेल्या काही दिवसापासून पालिकेच्या निवडणुकीच्या हालचाली गतिमान झाल्या आहेत. गेल्या 3 वर्षापासून पालिकेवर प्रशासक राज असल्याने 3 वर्षापासून इच्छुक उमेदवारांनी तयारी करून देखील निवडणूक अनिश्चित असल्याने काहीशी निराशाजनक भावना निर्माण झाली होती. मात्र सोमवारी मुंबईतील नगराध्यक्षपदाच्या आरक्षणानंतर लढतीचं चित्र काहीसं स्पष्ट झालं असलं तरी बुधवारी होणाऱ्या प्रभाग आरक्षण निश्चितीकडे इच्छुकांचे लक्ष लागून राहिलं आहे. प्रभाग आरक्षण निश्चितीनंतर नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांच्या उमेदवारांची प्राथमिक यादी तयार होऊन निवडणुकीची तयारी सुरू होणार आहे. तर प्रशासकीय पातळीवर निवडणूक विभागाच्या सूचना आल्यानंतर निवडणुकीची यंत्रणा गतिमान होणार आहे. खुल्या गटातील आरक्षणामुळे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांचे नाव ठळकपणे चर्चेत आले. दुसरीकडे जयसिंगपूर शहराच्या वैद्यकीय क्षेत्रात लौकिक असणारे स्वर्गीय डॉक्टर एस. के. पाटील यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीवर्धन पाटील यांचंही नाव चर्चेत आहे. डॉक्टर श्रीवर्धन पाटील यांनी देखील डॉक्टर एस. के. पाटील यांच्या कर्तृत्वाचा वारसा सुरू ठेवलाय. एक निष्कलंक व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांची उमेदवारी पुढे आल्यास निवडणुकीत चुरस निर्माण होणार आहे. पालिकेच्या निवडणुकीतून दरवेळेला स्वर्गीय डॉक्टर जे. जे. मगदूम यांच्या कुटुंबातील व्यक्ती पालिकेत प्रतिनिधित्व करत असते. डॉक्टर विजय मगदूम यांनी उपनगराध्यक्षपद भूषवलं आहे, तर त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर ॲडव्होकेट सोनाली मगदूम यांनीही नगरसेविका म्हणून प्रतिनिधित्व केलं आहे. त्यामुळे डॉक्टर सोनाली मगदूम या नगरसेवक पदासाठी प्रभागाची चाचपणी करत आहेत. डॉक्टर जे. जे. मगदूम ट्रस्टच्या शैक्षणिक संकुलाचा व्याप आणि विस्तार लक्षात घेता त्यांच्यापैकी एक जण नगरसेवक पदासाठी प्रयत्न करतील असं चित्र आहे. एकूणच खुल्या गटातील आरक्षणामुळे पालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजलं असून इच्छुकांनी शड्डू ठोकून मैदानात उतरण्याची तयारी सुरू केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.